आज दिनांक पंधरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज चौक अंबाजोगाई या ठिकाणी लोक जागर जनजागृती अभियान आम्ही माझे सहकारी ॲडव्होकेट निंबाळकर साहेब, स्वामी भाऊ आणि व्यंकटेश भाऊ आम्ही करत आहोत. याचं कारण असं आहे की अंबाजोगाई या ठिकाणी नोटरी विधिज्ञ आणि बॉन्ड विक्रेते यांनी गोरखधंदा काळा बाजार सुरू केलेला आहे. नोटरी कायद्याप्रमाणे नोटरी वकिलाच्या शिक्क्यावरती त्याची कालमर्यादा असली पाहिजे. बऱ्याच नोटरी वकिलांच्या शिक्क्यावरती कालमर्यादा नाही. असे काही वकील आहेत त्यांच्या बायकाच्या नावाने नोटरीची परवानगी आहे, परंतु ते स्वतः शिक्के मारत आहेत. असे काही महाभाग आहेत ते वकीलही नाहीत, परंतु कुठल्या तरी नोटरी वकिलाच्या आशीर्वादाने दस्त करतायत. त्याचबरोबर नोटरी कायद्याला अभिप्रेत आणि अपेक्षित असं आहे की नोटरी वकिलाने कोर्ट कोर्ट आवार असेल किंवा रस्त्यावर बसून त्या वकील वकिली व्यवसायाची किंवा वकिला वकील या शब्दाची जी प्रतिमा आहे ती खराब करू नये. त्यासाठी त्या कायद्यामध्ये तरतूद आहे की त्यांनी स्वतंत्र ऑफिस थाटलं पाहिजे, परंतु तसं स्वतंत्र ऑफिस या ठिकाणी कुठेही दिसून येत नाही. बरेच वकील किंवा शंभर टक्के वकिलाचे नोटरी आहेत त्यांनी अंबाजोगाई परिसरात अगदी राजरोसपणे ब्याऐंशीच्या जागेवरती अतिक्रमण करून आपले व्यवसाय थाटलेले आहेत आणि काही मुजोर वकील तर कोर्ट आवारातच बसलेले आहेत. त्याचबरोबर दोन हजार चोवीस साली शंभरचा बॉन्ड विक्रीची विक्रीचा अधिकृतरित्या महाराष्ट्र शासनाचं परिपत्रक असताना या ठिकाणी नोटरी वकील आणि बॉन्ड विक्रेते यांच्या संगनमतातून जनतेची आर्थिक लूट आणि फसवणूक होत आहे. गरजवंतांना गरजवंत लोकांना शंभरचे बॉन्ड बंद असताना शंभरच्या बॉन्डवरती दस्त के दस्त केला करून दिला जात आहे आणि त्या शंभरच्या बॉन्डचे चारशे पाचशे रुपये जसे जसे शक्य आहे तसे आर्थिक लूट आणि फसवणूक केली जात आहे. त्यामुळे आमची ही जनजागृती रॅली आहे आणि यापूर्वी उप उपविभागीय अधिकारी साहेब अंबाजोगाई, त्याचबरोबर उप डीएम निबंधक यांना आणि त्याचबरोबर मुंबई उच्च न्यायालय या ठिकाणी या लोकांची तक्रार केलेली आहे, परंतु अद्यापपर्यंत त्यांच्यावरती काही कारवाई झालेली नाही. आणि आज ही जनजागृतीच्या नंतर जर प्रशासनाने यांच्या विरुद्ध कारवाई केली नाही तर आम्ही येणाऱ्या सतरा तारखेला उपविभागीय कार्यालय या ठिकाणी धरणे आंदोलन करणार आहोत. आणि त्याचबरोबर आमची अशी मागणी आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून की ज्या वकिलांनी, नोटरी वकिलांनी आणि बॉन्ड विक्रेत्यांनी जनतेची फसवणूक केलेली आहे त्यांच्या विरुद्ध चारशे वीस प्रमाणे गुन्हे दाखल करण्यात यावे, त्या नोटरी वकिलाचे वकिलीची सनद जप्त करण्यात यावी आणि ज्या बॉन्ड विक्रेत्यांचे परवाने आहेत ते परवाने रद्द करण्यात यावे. आणि जनतेला आव्हान आहे की अशा आपण सर्व जनतेने सरळ सरळ बॉन्ड विक्रेत्यांकडूनच बॉन्ड घ्यावेत, शंभरचा बॉन्ड घेऊ नये. आणि बऱ्याच वेळेला बॉन्ड विक्रेते बॉन्ड घेत असताना कुठल्या तरी नोटरी वकिलाचा शिक्का मारून जबरदस्तीने त्या व्यक्तीला किंवा त्या, त्या सर्वसामान्य व्यक्तीला कुठल्या तरी वकिलाच्या दावणीला बांधण्याचं काम करत आहेत, ते बंद व्हावं. धन्यवाद.